हे बघा, कालच पौष महिना संपला आहे नऊ फेब्रुवारीला आणि आजपासून दहा फेब्रुवारी शनिवारपासून माघ महिन्याची सुरुवात होते. तर माघ महिना दहा फेब्रुवारीपासून तर दहा मार्चपर्यंत आहे, रविवारपर्यंत. हिंदू कॅलेंडरनुसार माघ हा अकरावा महिना आहे आणि माघ हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. म्हणून या महिन्यामध्ये दान, स्नान, व्रत, तपस्या यांचे विशेष महत्त्व आहे. या माघ महिन्यामध्ये केलेल्या कामाचे फळ जे आहे ते अनंत काळ आपल्यासोबत टिकते, अनेक जन्म आपल्यासोबत असते. तर त्यामुळे या माघ महिन्यामध्ये अतिशय पुण्याचे काही कामं करायचे आहे, पवित्र नदीमध्ये आंघोळ करायची आहे, गरजूंना दान करायचं आहे. याशिवाय या माघ महिन्यामध्ये काय करू नये आणि काय केलं गेलं पाहिजे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. आजपासूनच माघ महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये कुठल्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही, कारण माघ महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. तर म्हणून तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, दहा फेब्रुवारीपासून जवळपास दहा मार्चपर्यंत हा माघ महिना आहे. या महिन्यामध्ये चुकून सुद्धा हे काम करू नका. सगळ्यात पहिले म्हणजे या महिन्यामध्ये, माघ महिन्यामध्ये तुम्हाला मुळ्याचं सेवन करायचं नाही. आपण जो पांढरा मुळा बाजारातून आणतो त्याची भाजी वगैरे करतो, तर माघ महिन्यामध्ये मुळ्याचं सेवन करू नका. तसंच तामसिक अन्नाचं सेवन शक्यतो करू नये. आता कांदा लसूण पाळणं जे तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच या महिन्यामध्ये तुम्ही पाळू शकता, जसं आपण श्रावणात पाळतो. तसंच या महिन्यामध्ये बघा, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाला फसवणूक, कोणाची फसवणूक होईल असं वागू नका, कोणाचा अपमान सुद्धा करू नका. कारण ह्या महिन्यामध्ये ना, माघ महिन्यामध्ये जमेल तितके आपण जास्तीत जास्त सेवा करत असतो आणि काही चांगले काम करत असतो. या महिन्यामध्ये जे पण काही आपण चांगलं काम करतो तर त्या त्याचं जे पुण्य आहे, त्याचं मिळाले त्यातून मिळालेलं जे पुण्य आहे ते आयुष्यभरासाठी, अनंत काळासाठी आपल्यासोबत टिकत असतं. म्हणून लक्षात ठेवा, कोणाला अपमानास्पद काही बोलू नका, कोणाची निंदा करू नका. नाहीतर आपण जर काही वाईट कृत्य केलं तर मग ते पाप आपल्यासोबत नेहमी राहील आणि मग आपल्याला खूप आयुष्यामध्ये खूप गोष्टींना, खूप अडचणींना सामोरं जावं लागेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये चुकून सुद्धा दारूचं व्यसन वगैरे जे आहे ते आपण केले नाही पाहिजे. या गोष्टीचा खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तसंच बघा, <clears throat> या महिन्यामध्ये जास्त वेळ झोपू नये. आपण आठवडाभर बघा जॉब असतात वगैरे, मान्य आहे, आणि त्यामुळे आपण शनी रवी बघा अगदी दहा अकरा वाजेपर्यंत वगैरे झोपतो, तर असं बिलकुल करू नका. फार तर फार आपण समजा रोज सहाला उठतो, एखाद्या दिवशी सात आठला झोपलो, एखाद दीड तास जास्त झोप घेतली तर चालेल, पण अगदी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस झोपताय, सकाळी उशिरा उठताय, असं बिलकुल या महिन्यामध्ये करू नका. आणि रोज आंघोळ करा. काही काही लोकांना असते सवय, ते एखाद्या दिवशी जाऊ दे आज आंघोळ नाही करत, आता उद्याच करू डायरेक्ट, असं करतात. पण रोज या महिन्यामध्ये आंघोळ केलीच पाहिजे, स्वच्छतेची काळजी घ्या. तसंच या मा माघ महिन्यामध्ये रोज आपल्याला श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. हे बघा, कृष्ण भगवान जे आहे ते भक्तांच्या इच्छेला लवकर धावून जातात. जसं गणपती बाप्पा लवकर पावतात त्याचप्रमाणे कृष्ण भगवान जे आहे त्यांची जर आपण पूजा केली तर ते आपल्या मनातली इच्छा जी आहे ते पूर्ण करत असतात. शक्य असल्यास तुम्हाला गीतेचा पाठ करायचा आहे. जसं जमेल तसं तुम्ही सेवा करा.
कृष्णांची तुम्ही सेवा करा. घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी आपल्याला अशा अमुक एक महिन्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे. हे बघा, प्रत्येक वेळेस दानाला खूप महत्त्व असतं. म्हणजे भले तुम्ही सेवा नाही करत आहे पण तुम्ही दान करताय ना अमुक एक वेळ, तर त्याचं तुम्हाला खूप पुण्य मिळतं. तर या महिन्यामध्ये शक्यतो बघा तीळ, गूळ, वस्त्र, तूप, गहू, पाणी यांचं तुम्ही दान करू शकतात. पाणी म्हणजे समजा एखादं <clears throat> आपल्याकडे साधे एखादे पोस्टमन काका जरी आले ना तर त्यांना तुम्ही विचारा, कोणी कुरिअर देणारे आले, काही आपल्या दारात कोणी येते तर त्यांना विचारा, पाणी द्या त्यांना, ग्लासभर पाणी द्या. विचारण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही पाणी द्या. हे बघा, या छोट्या छोट्या गोष्टींना ह्या आपल्या आयुष्यामध्ये खूप काही देतात. आपल्याला वाटतं की एवढं असं केल्याने एवढं होणार आहे का, पण हो, जसं छोट्या गोष्टींचा खूप मोठा वाईट परिणाम होऊ शकतो त्याचप्रमाणे काही छोट्या चांगल्या गोष्टी केल्यावर त्यांचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. या वस्तू दान केल्यामुळे सोन्याचं दान करण्यासारखं महत्त्व आहे. सोन्या इतकं दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून या महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही जमेल ते दान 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 करा. तसंच या महिन्यामध्ये तुळशी आणि शालिग्राम यांची पूजा करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे तुळशी आणि शालिग्राम यांची पूजा केली पाहिजे. मी तुम्हाला माझ्या <clears throat> तुळशीचं जी कुंडी आहे ती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवली आहे. त्याच्यात बघा मी शालिग्राम ठेवलेला आहे. एक गोल असा आपण दगड म्हणतो त्याला, पण दगडासारखा असतो तो, पण त्याला शालिग्राम भगवान असतात ते. तर असा गोल एक गोलाकार भाग असतो, तर तो मी माझ्या तुळशीमध्ये ठेवलेला असेल, तुम्ही बघितलं असेल. आणि एक गायवासरूची मूर्तीसुद्धा मी तुळशीजवळ ठेवलेली आहे. तर हे तुम्ही तुळशीजवळ नेहमी ठेवा आणि रोज तुम्ही जसं तुळशीला दिवा अगरबत्ती ओवाळतात, हळदी कुंकू वाहतात, तसंच शालिग्रामला सुद्धा आपल्याला करायचं असतं. त्याच्यामुळे खूप चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. त्यानंतर बघा, या माघ महिन्यामध्ये हे काही उपाय केले ना तर <clears throat> काही तुम्हाला आजार वगैरे जडला असेल तर त्या आजारापासून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तसंच या माघ महिन्यामध्ये सूर्यदेवताची पूजा करायची असते. सूर्याला आपण रोज तुम्ही अर्घ्य द्या. आता बघा रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपासून तुम्ही सूर्याला रोज अर्घ्य देऊ शकता. तुमची इच्छा असेल ना की सूर्याला मी रोज अर्घ्य दिला पाहिजे, तुम्ही अगदी बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर जेव्हा आपण कपडे वगैरे घालतो तर कपडे घालून आपल्याला माहिती आहे आता आपल्या बाथरूम आपल्या घराची कुठली दिशा कोणती आहे, तर बाथरूममध्येच तुम्ही पूर्व दिशेला उभं राहून तुम्ही मगभर का होईना पाणी जे आहे ते ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं अकरा वेळेस म्हणून ते पाणी तिथे टाका. कारण आपण फ्लॅट फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर आपल्याला म्हणजे असं शक्य नाही की प्रत्येकाच्या घरामधून सूर्य दिसेलच, हे शक्य नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही सूर्याला अर्घ्य नक्की द्या. आणि बघा जमल्यास सूर्य दिसत असेल तर नक्की सूर्याकडे बघून तुम्ही द्या. सूर्याकडे बघून आपण नमस्कार केल्यामुळे व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्याला मिळतं आणि त्यामुळे बऱ्याचशा ज्या काही आजार आहेत तर त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी मदत होत असते. जसं बघा प्रत्येक सणामागे ना काहीतरी धार्मिक कारण आणि काहीतरी शास्त्रीय कारण सुद्धा आहे. तर त्यामुळे आपण या गोष्टी ना त्याचं व्यवस्थित जर आपल्याला महत्त्व पटलं तर मग आपण त्या गोष्टींना कंटाळा करत नाही, न विसरता न चुकता आपण त्या गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. म्हणून हा माघ महिना अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये तुम्ही अमुक एक ही जी काळजी आहे ती नक्की घ्या.
तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.